नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी आज आपल्या मुंबईमध्ये पहिल्यांदाच एक मोठा मैदान होतं आहे, मुंबई महाराष्ट्र केसरी. बाल्यामामाच्या वाढदिवसानिमित्त आज हा मैदान आहे. तर मंडळी चार फेऱ्यांचा अड्डा आहे आज, अतिशय मोठा अड्डा आहे. तसं बैलं पण आपल्याला आज बघायला भेटतील भरपूर, घाटावरून पण बैलं आलेली असतील. आता जस्ट आता वाजले दहा, आम्ही लवकर आलो आहे कारण की आमच्या गावाजवळच आहे. कारण मी राहता गोव्याला ना पिंपळघरला अड्डा आहे हो, तर त्याच्यासाठी आज मस्तपैकी बघायला आलो. तर चला तुम्हाला दाखवतो मंडळी कुठली कुठली बैलं आलेली आहेत आणि जमलं तर आपण मुलाखती वगैरे पण घेऊ. तर मंडळी बघू शकता आमच्याच गावांचा भाई हुकमी एक्का सर्जा बॅक टू बॅक भरपूर शर्ती जिंकलेली आहेत त्यांनी पण. बिंजोडचा बादशाह आता बोलला तरी काय हरकत नाही, सर्जा बघू शकता तुम्ही
बाजूला वाऱ्या
ना. बाजूला वाऱ्या, दोन्ही बैल मस्त सेमच दिसतात, तुम्ही बघू शकता. त्यांचे सहकार्य इथे जमा झालेले आहे. हेच आमच्याच गावांचा अक्षय, ते दादांचा आले नाव मी माझीच लक्ष नाही, रोशन भाऊ. आणि इथं अजून समोर तक बसलेले आहेत. तसेच आपले बैलगाडीचे हाकलणारे जे ड्रायव्हर तुफानी बेरा, तुफानी कोणत्या काही कसा काय आज कतवा आदत आदतमध्ये धावतील ना, आदतमध्ये कतवा राऊंड आहे.
आदत आदत
तिस तिसरा चौथ पाचव्या गटात तिसरा राऊंड.
पाचव्या गटामध्ये पाचवा गट तिसरा याच्यात
चालेल, बेस्ट बोला जिंकला पाहिजे भाई आज भाई, काहीतरी बोला पाहिजे काम आदतमध्ये तरी बोला, तसं तो पलते तसं आहे.
होणार म्हणजे शंभर टक्के शंभर टक्के.
हा चालेल, चला चल रोशन भाऊ येतो जरा बघतो भाई मालक भाई इकडं झुरं झुरं दिले <laughs> आलं रे. चल आले आले तुम्ही बघू शकता आपल्याला eight one eight one brand is brand, मस्त बैल आहे बघू शकता. असे भरपूर बैल आले असतील, आपण बघूया ना. आठ भाई फीट भरले आणि समोर बघू शकता झिरो पाय झिरो पाय अतिशय सुंदर असा बैल. आणि मंडळी ना जसं वाटत नव्हता पण आज भरपूर अशी पब्लिक पण आलेले आहे ना.
ऐका, गाडी मालक गोंधळ करून घेऊ नका आणि आयोजकांचाही गोंधळ करू नका, कारण गाडी मालकांनाही प्रकार नवीन आहे आणि आयोजकांनाही नवीन आहे, त्यामुळे तुम्ही गोंधळ करून घेतला, आयोजकांचा गोंधळ होतोय.
आज प्रथमच मुंबईमध्ये पहिला अड्डा होणार आहे, गटाचा अड्डा पहिल्यांदा होणार आहे ना. पब्लिक पण एकदम मस्त आलेले आहे. सकाळचे आपले दहा वाजले, दहा साडे दहा वाजलेले आहे, तर भरपूर पब्लिक आलेले आहे. बैल बघू शकता.
थोडा ऐका, समजावून घ्या आणि मग खेळ खेळा, कारण हा खेळ समजून घेतला तर अशी अतिशय सोपा आणि सुटसुटीत खेळ आहे. ग्रुप बांबरपाडा हा एक आहे, एक बरोबर दोन, एक वती दीपक शेठ निमते किन्हवली वेहलोली, दोन वती नील रणजित पाटील आरसेड उंबिवली, तीन वती आई गावदेवी सुरुबाई भरत शेठ म्हात्रे चिंचपाडा कल्याण, चार वती
तर मंडळी आपण ना प्रत्यक्ष आज आपल्याला बापू बघायला भेटतात. आपण व्हिडिओमध्ये बघत असतो कधी बी नेहमी घाटावरती आपले बापू गाड्या सोडताना. बापू एकदा सुट्टी मेकर एकदा होऊन जाऊ द्या, असा होऊन जाऊ द्या, करा ना एकदा. आज आपले आपले मुंबईमध्ये पहिले म्हणजे मला माहिती नाही पहिल्यांदा मुंबईचा अड्डा होतोय, गटाचा अड्डा होतोय ना. आज बापू आलेले आहेत गाड्या सोडण्यासाठी, सुट्टी मेकर बोलू शकता, सुट्टी मेकर. तर जसं आपल्या थोड्या वेळामध्ये यांच्याशी पण आपण बोलून घेऊ. तेजा बघू शकता म्हणलं तुम्ही, तेजा अतिशय चांगले चांगले बैल आलेले आहेत. पंधरा पंचावन्न पण बघू शकता तुम्ही बैल.
मंडप स्पीकर कोणाचे? जरा स्टेजकडे या, आवाज
Nine six nine seven.
साहिल कुटारली. वरदान, वरदान ना, वरदान बघू शकता मंडळी. आज हा बैल पण आपल्याला अड्ड्यामध्ये बघायला भेटणार आहे, गटपा गटाच्या अड्ड्याला भेटणार आहे बघायला आपल्याला. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता भरपूर भारी भारी बैल आलेले आहेत आदतमध्ये. मंडळी तुम्ही बघू शकता आता आपल्या समोर आहे सुंदर आणि राणा हेदुटणे गावचा घरचा साज आहे, अतिशय सुंदर असा बैल तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर तसं आपला सुरेश दातीलकर युट्यूबर भाई फेमस भाईनी अशी तरक्की केली ना, दोन महिन्यामध्ये कमसे कम त्याने तीस ते पस्तीस हजार फॉलो सबस्क्रायबर आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती गेन केलेले आहे. तर अशीच प्रगती भाईची होत राहू दे. चांगले व्हिडिओ असतात त्याचे, चांगली मुलाखती वगैरे पण खूप चांगले चांगले घेतो तो. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये नेहमी बघतच असता. तर आज मंडळी बघू आजच्या आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी कोण होतंय. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, भारी भारी तुम्हाला बैल बघायला भेटतील आजच्या व्हिडिओमध्ये. ना आमचा गावचा होता सर्जा ना वाऱ्या त्याच्यासोबत पळाला आदत बैल होता, त्यांनी गट पास केलेला आहे. तरी मस्त चांगली गाडी, कारण की बिंजोरला पडत असतो कधी पण, बिंजोरचा बादशाह बोला तरी झालं, कारण सात का किती आठ शर्ती गेल्या ना, सात ते आठ शर्तीमध्ये सहा का किती ते शर्ती विन केलेल्या आहे त्यांनी. तर तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, सगळं काय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
कुठून आल्यात?
आम्ही शेलार भिवंडी.
आपलं नाव काय
माझं नाव अमोल अस्मान भोंगळे.
आणि आज कोणते कोणते नंदी घेऊन आले तिथं?
आज आमचा बादल आणि अ, वरप तांब्याचा सर्जा विठ्ठल पावशे यांचा.
बादल सर्जा. पहिल्यांदा आपल्याकडे गट गटाच्या शर्यत होतं, त्याबद्दल काय सांगाल?
जरा हे वाटेलच ना. <laughs>
घे ना. ते तर आहे. आणि इथे गटाच्या शर्यतींमधून अं, एक मिनिट. तर काय बोलाल आजच्या आयोजनाबद्दल?
आजचं आयोजन खरोखर साईराज दादांनी एकदम चांगल्या पद्धतीने केलंय. त्यामुळं इथं असणारी जेवढी लोक आहेत ती सगळे अ, सगळीच नौके आणि अ, त्यामुळं सगळे थोडंसं उत्स्फूर्तपणे म्हणजे आनंदातच आहेत.
हम्म. हम्म, बरोबर. म्हणजे हा, कारण की प्रत्येक वेळेला म्हणजे आपण बघतो आप- आपल्याकडे बिनजोड तर भरपूर होतात, पण काहीतरी गटाच्या शर्यतींना आपल्याला जागा वगैरे भेटत नाही.
बरोबर.
तर साईराज दादांनी भरपूर मेहनत करून फायनली जागा अरेंज करून आज अ, मैदान पुकारलेलं आहे. तर आपल्या भिवंडी या जिथून पण बैल आलेले आहेत सर्वांसाठी तर आपण शुभेच्छा देतो. चला मग तुम्हाला देखील शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये पुसेगावचा हिंदकेसरी
कुठून आल्यात आपण?
बिरजा.
नाव काय तुमचं?
पहिले प्रथम तुमचं नाव सांगा
माझं नाव आतिश शेलके आणि हा आदईचा हिंदकेसरी बिरजाबाई.
आणि कधी आपला हा बैल हिंदकेसरी झाला होता?
हा दोन हजार वीसला पुसेगाव हिंदकेसरी झाला होता.
तर तुम्ही बघू शकता पुसेगावचा हिंदकेसरी दोन हजार वीसला झाला होता बैल. अतिशय चांगला असा बैल आपल्याला बघायला मिळतो. आणि आज आपल्या मुंबईमध्ये पहिल्यांदाच मोठा असा गट गटाचा खेळ होतोय, शर्तींचा खेळ होतोय. काय बोलायला याच्याबद्दल?
नक्कीच अ, मुंबईमध्ये प्रथमच असं तीन फेऱ्यांचं मैदान झालेलं आहे आणि खूप साऱ्या गाड्या देखील आलेल्या आहेत.
तीन फेऱ्यांचं मैदान.
गोरगरिबांची बैल ज्यांना घाटावर जाण्यासाठी आर्थिक परिस्थिती येते त्यांच्यासाठी ही संधी लाभवलेली आहे. नक्कीच त्यांची बैल सुद्धा खूप पळतात. या तीन फेऱ्यांच्या अ, मैदानामुळे त्यांची बैल उजेडात येतील ही एक अपेक्षा असेल त्यांना देखील.
ना मला एकच असं वाटतंय का पहिलं जे आपली बैल म्हणजे अ, जी मुंबईची बैल पहिला घाटावरती जायची, आज कुठे ना कुठेतरी घाटावली बैल आपल्या मुंबईमध्ये येतात, म्हणजे याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नक्कीच आपण त्यांच्याकडे जायचो, आता ते देखील आपल्याकडे येतात. उत्सुकता होती त्यांना पण आणि निश्चित साईराज दादांनी करून दाखवलं. मुंबईमध्ये सुद्धा तीन फेऱ्यांचं मैदान झालं आणि घाटावरची मंडळी सुद्धा आज मुंबईला आलेली आहे, त्यांचं देखील अभिनंदन असेल.
तर चालेल, धन्यवाद दादा तुम्ही आम्हाला थोडीशी माहिती दिल्याबद्दल. तसं तुम्हाला पुढचा अ, वाटचालीसाठी शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये नक्कीच तुम्हाला यश येईल. तर चला भेटूया थोड्या वेळामध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.
कोणी आला इथे घेऊया.
अ, थांब, मारू नको. तर चला मंडळी, थोडे अजून आपण अ, मुलाखती वगैरे घेऊया. तसं व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा.
तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी नववा तास अं, नववा गट सुटलेला आणि गटामध्ये अं, गट पास केलाय. तर दादांशी आता बोल- बोलणार आहोत. नमस्कार दादा, अं, काय नाव आपलं?
नमस्कार, नितेश सखाराम आलिमकर, शिलगावातून.
अं, कुठून आलेत आपण? आणि आपला हा नंदी यामा अं, शिलगावचा का?
यामा. शिलगावचा महेश संजय आलिमकर आणि भारवी सुनील पाटील गारिवली यांचा घरचा साज.
हम्म. ओके ओके. आणि हा पण म्हणजे दोन दोन ओके, हौशा आणि यामा.
हा औशा. यामा.
तर अं, काय बोलताय दादा, कशी पळाली गाडी गटाला?
गाडी फर्स्ट टाइम आणली आणि यो आमचा दहा महिन्याचा वासरू आहे. आम्ही
ओके.
अच्छा.
फर्स्ट टाइम हाकले एवढे मोठे बैलात आणि जिद्द केली. स्वप्न होता भाऊजींचं, स्वप्न होता का एकदा गटाला पलवायचा पलवायचा, डायरेक्टली आणला आणि या बैलाने आमचा एवढा हाऊस पूर्ण केले ना. आमचा बंदूक, आमचा टॉपचा बंदूक शिलगावातला बिमारी आहे, पण त्याचा वारसा चालवते आली सध्या.
हा हा बरोबर. नक्कीच नक्कीच दादा, आज बघताय एवढे सगळे, म्हणजे आपण बिनजोडलाच पळायचो, दोन गाड्यामधनं एक गाडी जिंकायची. तर आता नक्कीच दहा गाड्या, दहा गाड्यांमध्ये एक नंबर करणं आहे तर कुठेतरी अं, म्हणजे अवघड काम आहे. नक्कीच आज आपल्या दहा महिन्याच्या वासराने आणि तसेच अं, आपला यामा यामाची जोडीला पळाला, काय बोलताय, कसं वाटतंय?
यामा लय लय आनंद होतो, कारण की ह्या बैलाचं वय झाले आतापर्यंत ना खूप चौदा पंधरा वर्ष झालं बैल पळतो आणि एक नंबरला गेलतो आम्ही. आम्ही असं नाही कोणाच्या जीवावर कोणाच्या ह्याच्यावर, स्वतःच्या हिमतीवर पळवतोय, स्वतःच्या ह्याच्यावर पळवतोय.
हम्म.
आणि हा वासरू तुम्हाला सांगतो ना तुम्ही, आम्ही बोलतो ना आतापर्यंत तुम्हाला सांगतो झालं झालं दोन महिने झाले आमच्याकडे येऊन, आम्ही घेऊन हाकले नव्हतं काहीच होता.
हम्म.
आठ शर्ती केल्या त्यांनी दोन महिन्यात आणि एवढा ना पळतोय ना खूप.
बाप.
आणि सांगतोय ना याच्या पुढे यो जर झाला वय झाले तरी पण हा वासरू आमचा हाऊस पूर्ण करेल.
नक्कीच दादा, आज अं, बघता आदात आहे ना, आदात वयामध्ये एवढं नाव करतोय, काय अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडनं?
आदत आहे काहीच नाही, खूप अपेक्षा, खूप गट पास केला आमचा अपेक्षा आजच भरली त्याची. लय आनंद गेला आणि लय आम्हाला लय स- आमच्या गावातून ना एवढं आम्हाला हे करतात ना, म्हणजे काय आम्ही हे नाही करत, फक्त आवडच आहे आम्हाला सपोर्ट करताना यामा बंदूक देवा ही आमची टॉपची बैल आहेत.
आजच म्हणजे. हम्म.
त्या टॉपच्या बैलात आतापर्यंत ना आम्ही कोणला गटामध्ये एवढं हे नाही केलं, पण आज मुंबईला फर्स्ट टाइम झाला नियोजन केलंय साई शेटनी, पण आम्हाला लय बरं वाटलंय का मुंबईला असा अड्डा होतोय फर्स्ट टाइम आणि त्यामध्ये आम्ही गट पास केले, फायनल असो या नसो आम्हाला आम्हाला गट सेमी पास झाली तरी काय नाही, फक्त आमची हाऊस झाली, आम्ही असं वाटलंय आम्ही एक नंबर केलंय.
हा, नक्कीच दादा, कारण का आज बघताय तुमच्यासोबत एवढी जण आहेत ना, सगळी जण खुश आहेत.
हा ठीक आहे, पाठवतो पाठवतो. नाही परत सुट्ट्यावरती.
काय बोलताय मित्र परिवाराबद्दल?
हा पाठवतो पाठवतो, हाय करून ठेव.
नाही मित्र बोला आम्हाला सपोर्ट करतात आणि तुम्ही पण असं सपोर्ट करा. जर आमची लई इच्छा होती का तुमच्यावर आमची कधी मुलाखत घेऊ, आम्हाला खूप मुलाखत घ्यायला येतात, पण मुलाखतमध्ये कसं माहिती आहे का, आता आम्ही एक नंबरमध्ये खेळतोय, लोकांना वाटत नाही आम्ही पण चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराच्या गाड्या खेळतोय, पण कसं माहिती आहे का आम्ही समोर येत नाही.
हम्म. बरोबर.
एक सांगायची गोष्ट, फक्त आमच्या बैलावरून यामा बंदूक असं नाव घेतं तर लोकांना वाटतं शिलवाल्यांची गाडी आहे, देसवाल्यांची गाडी आहे.
नक्कीच. हम्म, हम्म. ओके.
आम्ही कसं माहिती आहे का बैला माझी देसल असतात, पण मी शिलवा शिलचा बैल आहे यामा, पण आम्ही असं भेदभाव नाही करत, पण आम्ही पडद्याखाली येतच नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आज तुम्ही मुलाखत घेतली, आता कुठेतरी आमचं कुठेतरी होईल आमचं.
नक्कीच दादा, कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण ना एखादी टॉपची गाडी पकडतो किंवा टॉपची गाडी मारतो तेव्हा नक्कीच आपलं नाव होत असतं. आता बरेचसे वेळेला आपण ना म्हणजे बिनजोडला नाव असतं, तीन तीन चार चार अड्ड्यामध्ये बिनजोडला कोण जोड होत नाही, पण तेव्हा अशी चर्चा होत नाही. आणि नक्कीच आज आपण गट पास केला आणि नक्कीच गुलालाचा मानकरी असाल तुम्ही आणि खूप सारं हा महादेवाचा नंदी तुम्हाला आनंद देत राहील. आज तुम्हाला काय दिले या, अं, या बैलगाडी क्षेत्राने, ते एवढा सगळा मित्र परिवार दिला आणि नक्कीच असाच तुम्हाला मित्र परिवाराचा साथ लाभत राहील दादा. धन्यवाद.
Thank you.
दादा
अतिशय सुंदर असा बैल, मालक त्याचा देखील सुंदरच आहे. तुम्ही बघू शकता योगी आपल्या व्हिडिओमध्ये, कारण की या बैलाची खूप चर्चा होत असते नेहमी. कधी पण तुम्ही बघत असाल तर आपले सप्त हिंद केसरी भारत बैलाचे मालक आपले उत्तम शेठ, त्यांचा बैल हा योगी बघू शकता. अतिशय सुंदर असा बैल त्याच्यासोबत आहे सुंदर.
आणि त्याच्या साईडला तुम्ही बघताय सुंदर, बघा नाव जसं सुंदर तसं रूपा इथे येऊन आज
तो येऊन आता आपला आज आत्ता बघितलं तर इथे आपला जसे घाटावर जसे शर्यती होतात तशा आपल्या इथे शर्यती येतात यावर्षी मुंबईमध्ये.
हा
तर इथे आल्यानंतर सेम घाटावर आल्यासारखं वाटलं आता.
कारण की आपल्याला कुठेतरी जागाचा प्रॉब्लेम होत होता, तर त्या त्यामुळे आपल्या इथे गटाच्या शर्यत आपल्याला बघायला नव्हतं भेटत. तर पहिल्यांदा आपल्या इथे मुंबई महाराष्ट्र केसरी अशी शर्यत होते, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. नाही, खूपच आनंदाची गोष्ट आहे आपल्या इथे होते. म्हणजे आपल्याला म्हणजे घाटा जसं काय घाटावर आल्यासारखं आपल्याला इथे वाटतं आपल्या मुंबईमध्ये. तर साईराज दादांचा खूप खूप अं, आभार का त्यांनी इथे असं मैदान भरवलं, त्याबद्दल सर्वांना के- बा- आपल्या ज्यांना घाटावर जायला भेटत नाही त्यांना सुद्धा इथे खे- खेळण्याची आणि बघण्याची हे पूर्ण होते, इच्छा पूर्ण होते यांची.
कारण की गरिबांची बैल खूप पल असतो त्यांचा, काही कारणास्तव त्यांना घाटावर वगैरे जाणं पॉसिबल नाही होत.
पण बरं, जाता येत नाही
तर आज त्यांचं त्यांना एक दाखवायची संधी भेटलेली आहे.
का आमचे बैल पण म्हणजे पळू शकतात असं.
बरोबर. आणि काय सांगाल आज आपल्या जोडीबद्दल बैलांच्या?
आज आमचा सुंदर आणि योगीचा पैरा आहे.
हा
अं, मुंबईमध्ये म्हणजे अं, बिंजोडला पळतात, पण पहिल्यांदाच आता तीन फेऱ्याला पळणार आहेत.
बरोबर. म्हणजे घाटावर वगैरे कधी जोडी गेली नव्हती का?
घाटावर योगी जातो, सुंदर पण जातो, पण म्हणजे पहिल्यांदा हा फेरा जुळून आलेला आमचा पैरा.
अच्छा ठीक आहे दादा, तुम्हाला शुभेच्छा करतो मी शर्यतीसाठी.
धन्यवाद.
की तुम्ही बघू शकता, सुंदर भारत केसरीला गटपास झाला होता आणि गाडी मिळालेली.
कसा आनंद व्यक्त कराल तेव्हाचा?
एक नंबर आनंद झाला होता, कारण पहिल्यांदाच आम्ही घेऊन गेलो होतो भारत केसरीसाठी.
आणि तेव्हा गटपात झाला.
हा, तेव्हा गटपास झाला होता.
तेव्हा सुंदरच्या गळ्यात पेहरा कोणाचा होता?
सुंदरच्या गळ्यात अ, बारामतीचा पिंट्या होता.
आणि आज कुठे ना कुठेतरी आपल्या एक अ, अशी चांगली गोष्ट होते की मुंबईमध्ये प्रथम हा असा तीन फेऱ्यांचा अड्डा होतोय. काय बोला याच्याबद्दल दादा?
नक्कीच खूप आनंद झाला, आपल्या इकडे पण झाला मैदान.
कारण की ना कसं होत होतं पहिलं, आपल्या इकडून जी मुंबईची बैलं आपल्या घाटावरती जायची, आज कुठे ना कुठे घाटावरची बैलं आपल्या मुंबईमध्ये येतात. काय वाटतं याच्याबद्दल तुम्हाला दादा?
आयोजन जाम चांगलाच केला आहे आणि बरा वाटला. आपल्या इकडं पण अ, साताऱ्यासारखा इकडं अड्डा व्हायला लागला.
तसंच आज अ, नक्कीच तुम्ही अ, विजय प्राप्त कराल. तर चला भेटूया थोड्या वेळामध्ये.
नक्कीच.
धन्यवाद दादा. समोरच बघू शकता मौजा आणि तेजा, अतिशय सुंदर असा बैल, गटपास झालेले बैल आहेत. मौजा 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 आणि तेजा.
ते मौजा आणि तेजा आलेला. मित्रांनो बघा कशी कलिंगडाचे कापा खातात, म्हणजे नक्कीच एक चांगली बातमी आहे.
काम पच्चीस केले आम्ही.
काय बोलताय दादा?
गटपास झालेला आता.
नक्कीच गटपास झाले. आणि काय मजा काय बोलताय, कारण का आपण नेहमी बघतोय अ, अ, गुलाल झाल्याच्या नंतर ना ते सगळी जण गुलाल झाल्याच्या नंतर सगळी जण म्हणजे कलिंगड खातात, काय ती मजा काय आहे?
एकदम एकदम आनंद झालाय. ये म्हणा. मजा म्हणजे वेगळीच मजा असतो, आनंद वेगळाच आहे.
आणि नक्कीच मुंबईमध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदाच ही स्पर्धा होते आपल्याकडे.
गटपास झाल्याचा.
आणि गटाची शर्यती काय बोलताय?
गटा शर्तीला एवढी मजा आहे ना, त्या बाकीच्या शर्तीपेक्षा गटाला चांगली मजा आहे.
ओके, नक्कीच आज आपण बघतोय बिनजोड मध्ये येऊन आपले बैल पळतात आणि घाटावरती अगोदर नाही.
हो, घाटावरती पण नाशिकमध्ये
ओके, सगळे नाशिकमध्ये पळतात. काय बोलताय आज सगळी तुमचे मित्रपरिवार एवढी जण आहे तुमच्यासोबत?
एवढी एवढी साथ आहे आम्हाला सगळ्यांची मित्र पण.
अं, नक्कीच आपल्या बैलां म्हणजे कोणत्या गटामध्ये होता?
आपला तिसऱ्या गटामध्ये होता, तीन नंबर फाटीवर.
म्हणजे लवकर. ओके, म्हणजे दुसऱ्यामध्ये का आदतमध्ये?
हा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये होते. आणि आता काय अपेक्षा असणार आहेत?
बाईला बुकावरी लागले बघ.
आता फायनलची अपेक्षा, गुलाल पाहिजे.
<laughs> फक्त गुलाल पाहिजे का आज? नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असाच आपला महादेवाचा नंदी गुलाल देत राहील तुम्हाला.
गुलाल
धन्यवाद. भाऊ बघा नुसतं कलिंगडाच्या खापा खाताय.
ओके, धन्यवाद. काय झालेलं, आनंदच तेवढा झाला का आता गगनात मावना नाही, त्याच्यामुळे मी कंटिन्यू आता कलिंगडच खात राहणार
या आपण जे आहे इकडे घ्या ना, आपण जे हो दादा
नक्कीच आनंद झालाय ना गगनात भाऊ नाही.
आहे. <laughs> बर मला.
हो यांचे
नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार. नाशिकवरून.
अं, काय बोलताय आज भिवंडीमध्ये पहिल्यांदाच आमच्या इकडे गटाची शर्यती होत आहे, काय बोलताय?
भारी वाटलं, जरा वेगळं काहीतरी.
ओके, म्हणजे आपण बघतो अं, म्हणजे इथे नियोजन असायचं फक्त बिनजोडचं आणि त्याच्यानंतर आता गटाची शर्यती.
नियोजनच वेगळं आहे नाही का?
अं, काय अपेक्षा असणार आहे आपल्या नंदीकडे?
आता आमचा नंदी झाला, आमचा मौजा गटपास झाला.
ओके,
आता आम्हाला सेमी पास करून फायनलला जायची आहे अपेक्षा.
कशी पडलेली गाडी?
गाडी एकदम एक नंबर पळाली.
एक नंबर. मग त्या स्पीडवरनं काय वाटतंय सेमीला?
फायनलला फायनललाच बसेल
सेमीला कसे हो पास?
<laughs> नक्कीच नक्कीच फायनल करणार.
फायनलला. हो, नक्कीच नक्कीच.
मित्रांनो, दादांशी आपण थोड्याच वेळानंतर बोलणार आहोत. आता आपल्याला नंदी कव्हर करायचे आहे. धन्यवाद.
तर समोरच मंडळी तुम्ही बघू शकता चिक्या फोर एक्स फोर, अतिशय सुंदर असा बैल. थोड्याच वेळामध्ये आपला हा बैल पण आपल्याला गटाला धावताना बघायला भेटेल.
तर मंडळी तुम्ही इथं बघू शकता आपला जोकर पन्नास पन्नास जयदादा पाटील यांचा पन्नास पन्नास अ, जोकर. आणि समोर बघू शकता आपला अ, बावऱ्या पन्नास पन्नास. आताच आपल्या अ, दहाव्या गटामध्ये गटपास केलेला आपला बावऱ्या. थोड्याच वेळामध्ये सेमीफायनल सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. अतिशय सुंदर असा बैल ना पहिल्यांदाच आपल्या अ, मुंबई अ, भिवंडीमध्ये एक अ, एक आगला वेगळा नियोजन केलेलं आहे, कारण की अशा कधी शर्ती आपल्याकडे झाल्या नाहीत. त्याच्यामध्ये आपला आता हा बावऱ्या आज कुठे ना कुठे नाव करतोय. थोड्याच वेळेमध्ये अ, सेमीसाठी पण पात्र होणार आहे, तसं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तसं तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर मंडळी समोरच बघू शकता अतिशय सुंदर असा बैल,
नाही ना, ओपनला का कसं ओपनला ना?
खतरनाक बसले ना बाकी काय तरी बसले बा, एक नंबर. तर मंडळी ओपनला धावणार आहेत.
मित्रांनो सुंदर असे नंदी बघताय आणि
तू कसा काय इथं?
बैल काय बोलतो, काय बैलांचे नाव काय आपले?
ग-
वजीर वजीर गरुड गरुडा.
ओके, वजीर आणि गरुडा पळणार आहे.
वजीर आणि गरुडा
तर पिंटू शेटचा वजीर ना?
हो.
इकडे बघ, वरती बघ.
जेवाला बसले, जेवाला.
का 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 तू बाईने बघा लेग पीस घेतले, दाबून खाता आता बिर्याणी.
गरुडा समोरच बघू शकता, गरुडा आणि वजीर अतिशय सुंदर असं ओपनला पळणारे दोन्ही बैल आहेत. आणि गरुडाचं नाव तुम्ही देखील तुम्हाला ऐकू असेलच.
मित्रांनो आपण दुसऱ्याचा नवा गट बघितला होता आणि त्याच्यामध्ये गटपात झालेली गाडी. आता त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार. आम्ही यवत दापोली.
ओके दापोली. ओके वाफाले पडका. आणि आपला नंदी कुठला आहे?
हा यवतचा आहे.
नाव काय?
हरण्या.
हरण्या. आणि काय सांगाल आज इकडे म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच गटाच्या शर्यती होतात आणि चांगलं असं नियोजन केलंय, काय बोलताय नियोजनाबद्दल?
हो, नियोजन एक नंबर आहे आणि फाट्या बी मस्त आहेत.
हा
मैदान पण खूप छान आहे, सुंदर असं.
ओके. आणि बैलाला पळत म्हणजे अगोदर बैल आपला गटाला पळालेला का?
हो, खूप आहे.
मग काहीतरी डिफरन्स वाटलं का या गटा म्हणजे या फाटीमध्ये?
हो, सुंदर अशा फाट्या असल्यामुळे बैलाला पण अतिशय पळायला
नाही नाही, का काही नाही.
हम्म नक्कीच, कारण का खाडीच्या कडेचा आणि सुपीक अशी जमीन आहे, त्याच्यामुळे फाटी थोडीशी कडक होती, गाडी पण मस्त दाबून पळते. काय बोलताय,
छान पळाली गाडी आता.
छान गाडी पळते.
मस्त पळाली ना? आज पायरा कोण होता?
शिवराज, भिवंडीचा शिवराज.
ठीक आहे, शिवराज
भिवंडीचा शिवर.
भिवंडीचा शिवराज होता. वाफाले. ओके, तर दादा पायरा वगैरे कसं झाला तुमचा?
ते आमचे मित्र आहेत, ते आपल्याकडे सांभाळायला आहे खालती गाठाव.
आमचे.
ओके, घाटावर तुमच्याकडे असतं का?
मग ते आमच्याकडेच आहे. ते म्हणले दोन्ही घेऊन या, दोन्ही घेऊन इकडे आलो आम्ही. ही गाडी आम्ही आधी तिकडं आमच्या मैदान इकडे हाकालतो ही गाडी.
ओके. हम्म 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 मग दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या गटामध्ये ओके, ओपनच्या.
नाही, ओपनच्या ओपनच्या आम्ही तिथं इथं दुसऱ्याला हाकालली, तिकडे ओपनला हाकालतो.
ओके, तर मग काय आशा असणार आहे आज आपल्या या नंदींकडनं तुम्हाला?
आजच्या अपेक्षा शेवट इथं येऊन गुलाल घेऊन यायचं.
नक्कीच, कारण का एवढं लांबून आले एक आशा लागलेली असते.
हा, आशा लागली.
आता आता आपण बघतो गटाच्या शर्यतीमध्ये खूप सारे पैऱ्याला प्रॉब्लेम्स येतात, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आले का आजच्या पैऱ्याला?
आणि आम्हाला आम्हाला पैरे भेटत नाही. हे आपलं घरचं वासरू आहे, ते बी घरचं वासरू आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्हींवरच आम्ही पळतो.
हम्म
दा- पैऱ्याला लय अडचण.
दादा आज आपण बघतोय आपले खूप म्हणजे पळतात नंदी पळतात, पण अं, हे मोठे असे मोठे मोठे पायरे आपल्याला होत नाहीत.
हॅलो थांब इथेच आहो. हॅलो दिसले ना तुम्ही म्हणा. हॅलो
अं, म्हणजे वायदी वगैरे का- तर तुम्हाला असं वायदीचे प्रॉब्लेम्स येतात का?
हो, लय आले पाहिजे.
तुम्ही दिसले म्हणा, मी हॅलो थांब हॅलो थांब
मग त्याच्यानंतर पण आपला आज बघताय एवढं चांगला पळतो नंदी.
निघू नको थांब. हॅलो.
मग नक्कीच तुम्हाला आता मोठे मोठे पैरे होत जातील. आज बघताय आज चौथा आहे ना आपला?
हा दुसरा आहे, तो चौथा आहे.
दुसरा. ओके ओके, दुसरा आहे आणि चौथा आहे, म्हणजे एवढ्या कमी वयात पण मस्त पळतोय.
दुसरा चौथा आहे.
हो,
काय सांगताय बैलाबद्दल? कुठनं खरेदी होती आपली?
हा नाशिक वर घेतला
नाशिक टांग्यातून घेतलेला आहे, घोडागाडीतला बैल आहे. आता आम्ही छकडीला पळवतो.
ओके, चकडीला पण पळता आणि घोड्यासोबत अं, पण पळला.
छकडीला एक नंबर पळतो, घोड्यासोबत पण पळतो, पण आता सध्या घाटावर पळवतो आता आम्ही छकडीला.
आणि गाठात बी पळावलाय.
मग घाटावरती कामगिरी कशी आहे याची?
एक नंबर आहे.
एक नंबर
ओके. मग आता बघा, आता आज आपण बघतोय हे बैलगाडा क्षेत्र कुठेतरी पुढे जात चाललंय आणि खूप सारे चांगले दिवस येत चाललेत आपल्याला. मग अं, काय दिलंय तुम्हाला बैल तुम्हाला बैलगाडा क्षेत्राने?
आनंद, फक्त आनंद.
आनंद, गुलाल. आणि मित्र परिवाराबद्दल काय सांगाल? कारण का आम्ही बघतो जेव्हा एक बैला बैल सांभाळणं एक तर दुसऱ्याचं काम असलं तरी पण हा बैलगाडा क्षेत्र म्हणजे बैल पळवणं एक दुसऱ्याचं काम नाही. अं, नक्कीच आज अं, आपण मैदानात बैल जरी आणली तरी पण तिथे एक अं, त्याच्यासाठी ड्रायव्हर लागतं, सुट्टी मेकर्स लागतात, नियोजन करणारे लागतात. काय बोलताय, मित्रांशिवाय आहे का बैलगाडा क्षेत्र?
मित्राशिवाय काय नाही सगळे.
हा, ह्या क्षेत्रात एकजूट असली तरच हे क्षेत्र आहे. माग पोरं नसतील तरी क्षेत्रच नाही.
आमचं
मग तुम्हाला मित्रांचा सव कसा साथ भेटलाय?
आम्हाला एकदम भारी साथ आहे पोरांची. आमच्या फक्त पोरांमुळेच हा खेळ खेळ चालू आहे.
अं, नक्कीच दादा काहीतरी बोलत होते, बोला.
आमचा आमच्या सगळ्या मुलांचा ग्रुप आहे, कल्ला ग्रुप म्हणून.
हा.
अतिशय सगळी मुलं अगदी जीवाची बाजी लावून अं, बैल पाळण्यासाठी सगळी नाही का कसरत घेत आहेत.
त्या ग्रुपमध्ये काम.
त्यांच्या यशाला फळ मिळावं हीच आमची इच्छा आहे आणि आमचा आनंदी आयुष्यभर आम्हाला गुलाल देईल याचीच अपेक्षा आहे.
नक्कीच दादा, आज आपण बघतोय अं, नंदी तर पळवतो पण अं, त्याच्यानंतर येतो म्हणजे ग- आपली गौमाता. आपण अं, गौमातेला तेवढंच महत्व देतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपलं आपण तेवढं महत्व देतो अं, एखाद्या गाईला, तसंच आपल्या ग- म्हणजे घरच्यांप्रमाणे आपण सांभाळतो. मग काय मत आहे तुमचं की आपण अं, ब- गाई पण सांभाळल्या पाहिजेत का काय?
तसं आता तर आमच्या सर्वांच्या घरी, प्रत्येकाच्या घरी एक एक गावरान गाय आहे स्वतःची.
बरोबर.
सगळ्याचा माझी पण सगळ्या लोकांना विनंती आहे की सगळ्यांनी आपापल्या घरी एक गावरान गाई, एक गावरान नंदी असावा सगळ्यांच्या दारात.
असावीत.
ह्याच्याशिवाय आपल्याला काही नाही आहे. हेच आपलं सर्वस्व आहे. गाडी, बंगला, पैसा, पण त्याच्यासोबत हे पण पाहिजे.
बरोबर. दादा काय दिलंय तुम्हाला या बैलगाडा क्षेत्राने?
ह्या बैलांनी आम्हाला गुलाल हाच आमच्यासाठी लाख मोलाची गोष्ट आहे.
नक्कीच.
आम्हाला दुसरं काहीच नको आहे, याच्याकडून दुसरं अपेक्षा नाही. फक्त आम्हाला गुलाल हाच आमच्यासाठी महत्त्वाचा भाग आहे.
चालेल दादा, तर आता आपण त्या बैलाची माहिती घेणार आहोत थोडीशी.
अगदी बरोबर बोलले तुम्ही, कारण गरिबाचा नंदी हा त्याला कोणी चांगला पैरा देत नसल्यामुळे तो उजेडात येत नाही आणि आज आपल्या इथे शर्यती ऑर्गनाईज केल्यामुळे गरिबाचा नंदी पण उजेडात येणार आहे.
हम्म. हा. नक्कीच, कारण का आपल्याकडं जास्त वायदी हा विषय नसतो आणि अ, एक चांगला मित्र परिवार कोण असला किंवा मित्रत्व खाती बैल पण देतात.
हां.
काय बोलताय?
आता आपल्याकडे तर आपली इकडे तर ह्या शर्यती होत नाही मुलात, तिकडे होतात, तिकडे आपल्या जा- जास्त काही ओळखी पण नसतात आणि त्याच्यामुळे आपला जर बैल उजेडत नसला तर त्याला चांगला पैरा कोण देत नाही आणि वायदी दिल्याशिवाय तर कमी देतच नाही सध्या.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि जर आपल्याला पण बैल उजेड जाणार असेल तर मग ती देणार देणं भाग आहे.
हम्म. मग दादा काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला आज?
आता आज आपल्याला अपेक्षा आहे आपला बैल गुलालात राहिला पाहिजे.
नक्कीच, कारण का आज बघतोय गटामध्ये पण एक चांगला पळाला ना का?
हा, एकदम मस्त बोलायला. तरी आपला बैल आपला थोडा जखमी आहे, पायाला जरा दुखापत झालेली थोडी, तरी पण आपला नंदी खूप चांगला पळाला.
हम्म. हा.
मला तरी असं वाटत होतं का नंदी आपला पलतो का नाही आज, पण त्याने आपली म्हणजे जी आपली हौस होती ती फिरवली.
हम्म. नक्कीच. आज तुमच्या सोबत बघतोय खूप सारे मित्र परिवार आहेत, तुमच्यासोबत खूप सारे मित्र परिवार आहेत, काय बोलताय यांच्याबद्दल?
ठीक आहे. हा, मित्रांचा सपोर्ट आहे म्हणूनच आपण ह्या नाद करतोय. आपण या नादामध्ये नवीनच आहेत.
नक्कीच. ठीक आहे, राहू दे, काही विषय नाही. तर काय बोलताय या नादाबद्दल, मित्रांबद्दल काय सांगताय?
मित्र आपले चा- चांगले आहेत आणि त्यांच्यामुळेच आपण ह्या नादामध्ये आलो आणि आपण ह्या नादामध्ये नवीन आहेत आणि मित्रांचा सपोर्ट असला तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि आता माझे यवतवाले मित्र
नक्कीच खूप.
तुम्ही जाऊ नका.
आहेत, हा म- आम्ही तर काहीच बघत नाही नंदीचा, सर्व तेच बघतात आणि तेच करतात.
हम्म.
हे जेणेकरून म्हणजे तिथं का त्यांच्या खाण्यापिण्यापासून सगळं तेच बघतात. आपण इकडनं तिकडे जात पण नाही. केव्हा तरी गेलो तर गेलो एखाद्या अड्ड्याला, नाही तर तेच सगळं नियोजन करतात.
नक्कीच दादा, आपण अगोदर बघितलं जुन्या शर्ती म्हणजे जुन्या ज्या शर्यती व्हायच्या ना तेव्हा म्हणजे अं, आपण बैलांना एवढं काय खास क- खाणं वगैरे देत नव्हतं, नॉर्मली पेंडा, डाल आणि कोंडा वगैरे.
हा हा.
पण आता बघताय वाडा आणि असे भारी भारी असे खान खाद्यपदार्थ द्यायला लागतात आणि बैल पळतात पण चांगली. मग अशाने गरिबांनी म्हणजे कशा प्रकारे त्यांची त्यांनी हे करावी बैलांची सेवा?
आता नं नंदीची जर साथ असली आपली, आपल्या नशिबात नंदीची आपल्याला साथ जर असली तर साध्या खाण्यामध्ये पण नंदी आपला पळतो.
हम्म. बरोबर.